केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मार्गक्रमण करतो आहे. अमरावती जिल्ह्यातल्या वरुड शहरात देखील यात्रेचा रथ आज पोहोचला. यावेळी केंद्र सरकारच्या विविध 17 योजनांबद्दल नागरिकांना माहिती देण्यात आली. पंतप्रधान स्वनिधी योजना, उज्ज्वला गॅस योजना, आयुष्यमान भारत योजनाबद्दल माहिती देण्यात आली. आज वरुड शहरातील बसस्थानक परिसरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ पोहोचला.
वरुड नगर परिषदेच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी उपस्थित दर्शवली. सर, आज तुम्ही उपस्थित दर्शवली. आज मोदी साहेबांच्या योजना पूर्ण भारतभर होत आहे, काय सांगू शकाल?
संपूर्ण देशामध्ये विकसित भारत संकल्प यात्रा, लोक त्याला प्रेमाने मोदी की गॅरंटी की गाडी म्हणतात, ती संपूर्णतः जाते आहे. कारण 2014पासून मोदीजींनी महिलांसाठी शौचालयाची योजना असो, घरकुलाची योजना असो, हर घर जलची योजना असो किंवा आरोग्यासाठी आयुष्यमान कार्ड असो, शेतकऱ्यांसाठी PM किसानचे 6,000 रुपये असो, ठेलेवाले रेवडीवाले यांच्यासाठी PM स्वनिधीची योजना असो किंवा आता 12 बलुतेदारासाठी विश्वकर्मा योजना असो, या योजना गरिबाचं कल्याण करण्यासाठी निर्माण केल्या. काँग्रेसनं 10 वेळा म्हटलं गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव, शेवटी त्यांनी खरं केलं नाही, गरिबी काही हटली नाही, उलट गरिबांनी काँग्रेसला हटवून टाकलं. पण मोदीजींनी जो शब्द दिला तो पूर्ण केला, म्हणून मोदीजीचा शब्द म्हणजे गॅरंटी आहे. आणि आता त्यामध्येही काही लोक जर राहिले असेल, गॅस सिलेंडरपासून राहिले असेल उज्ज्वलामधले किंवा LED बल्बपासून राहिले असेल, तर त्या सगळ्यांची नोंदणी याच्यामध्ये करता येणार आहे. कोणाचं घरकुल व्हायचं राहिलं असेल तर त्याची नोंदणी करता येणार आहे की 100% वंचित लोकांना फायदा मिळाला पाहिजे, हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्यासाठी ही गाडी येते. त्यासोबतच आयुष्यमान कार्डचं वितरण होतं, सगळ्या महिलांची पुरुषांची आरोग्य तपासणीसुद्धा केल्या जाते, आधार कार्डचं अपडेट केलं जातं आणि विविध योजनांची माहिती ही सातत्यानं दिल्या जाते आणि त्यामुळं लोक मोठ्या संख्येने त्याचा प्रतिसाद देतात.
आजच्या कार्यक्रमाला अमित भाई, तुम्ही काय सांगू शकाल?
विकसित भारत संकल्प यात्रेद्वारे जे लाभार्थी विविध योजनेद्वारे या लाभ नाही घेऊ शकले या योजनेचा, त्या लाभार्थ्यांसाठी मोदीजींनी गावागावापर्यंत हे मोदीजी की गॅरंटी की गाडी याद्वारे त्या योजनांचा लाभ सगळ्या वंचितांना मिळाला पाहिजे यासाठी या गाडीची तरतूद केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
खरंच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खूप दूरदृष्टीचे विचारवंत आहेत आणि त्यांनी या देशाच्या वंचितांना कधी न्याय मिळावा, त्यांना योजना मिळावा याकरता योजनेचं आयोजन केलं आहे. आपल्यासोबत वरुड नगरपरिषद मुख्याधिकारी प्रवीणजी मानकर सर. सर, आज काय सांगू शकाल आजच्या ते?
या विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरं फेज काल एक महात्मा फुले चौकामध्ये एक कार्यक्रम झाला, आज या ठिकाणी दुसरा कार्यक्रम होतो आहे. तर यामध्ये थेट जनतेपर्यंत जो शासकीय योजनांचा लाभ या ठिकाणी देण्यात येत आहे, त्यासाठी हा एक विशेष कॅम्पचं आयोजन आहे.
वरुड नगर परिषदच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि या योजनेमध्ये जे सर्वसामान्यांना ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या योजनेचा आज इथे त्यांचा प्रचार प्रसार होणार आहेत आणि नेमकं त्या योजना गरिबांना त्याचा काय फायदा होणार या सविस्तर माहिती आज वरुड नगर परिषदेच्या वतीने देत आहेत. आणि खरोखर हा सुंदर कॅम्प आज वरुड नगर परिषदेने आयोजित करण्यात आला. असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.